अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभागाचा निषेध, निषेध. अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभागाचा निषेध. तीन तीन महिने जर पथदिवे चालू होत नसते तर काय फायदा तुमच्या लोकांचा? लाईटीसाठी भांडावं लागतंय, पाण्यासाठी भांडावं लागतंय, रस्त्यासाठी भांडावं लागतंय, कचऱ्यासाठी भांडावं लागतंय. आणि एवढं जरा केलं त्याच्यानंतर गुन्हा दाखल केला जातो. आम्हाला सकाळी फोन करतात काय नगरपालिका अधिकारी लोक की आंदोलन करू नका, लाईटीचे काम आम्ही चालू करतो. आज सकाळी सात वाजल्यापासून लाईटीचे काम चालू केलेले त्या लोकांनी. एवढा दिवस आम्ही ओरडतोय, इथे लोक ओरडताय तेव्हा दिसत नाही का लोकांना? दोन महिन्यापासून आपण स्टार लाईट आणि विद्युत विभागाला सांगतोय, आमचे गणपती सण अंधारात गेले, आमच्या इथं महिलांना छेडछाड केली जाते, अंधाराचा फायदा घेऊन चोरी केली जाते. आणि दहा वेळा यांना फोन करून जर का हे लोक उत्तर देत नसतील, उद्या पाठवतो उद्या पाठवतो, अरे तीन महिने घालवले ना. आणि भालचंद्रभोईर प्रतिष्ठानला हलक्यात घ्यायचं काम करू नका, आमच्या पत्रांना हलक्यात घ्यायचं काम करू नका. ही जनता भालचंद्रभोईर प्रतिष्ठानच्या बारकूपाड्याची आहे. जर का ही पिसळली ना तर नगरपालिका अधिकाऱ्यांना खरं अंधारात बसू आम्ही. हॅलो, अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभाग, झोपले असेल जागे व्हा. बारकूपाड्याचे सगळे पब्लिक तुम्हाला भेट द्यायला आलेली आहे. हे फोन आम्ही विद्युत विभागाला देत आहोत, कारण त्यांना आमचे बाकीचे फोन त्यांना उचलायला वेळ नसतो, त्यांना फोन दिसत नाहीयेत, त्यामुळे त्यांना जुन्या जमान्यात परत घेऊन जाऊ. चला छैया छैयाचे मोबाईल त्यांना देतो, गाणे ऐकून तरी जागे होतील.
बरोबर आहे.
अरे मोबाईल फोन करून लोक वैतागले.
एकही फोन उचलला जात नाही.
कॉन्ट्रॅक्टर दे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर कोणाला पण द्या, आम्हाला त्याशी घेणं देणं नाहीये, तो तुमचा लुकआउट आहे. आम्हाला आमच्या प्रभागामध्ये बारकूपाड्यामध्ये सर्वत्र लाईट पाहिजे म्हणजे पाहिजे. प्रभागामध्ये पथदिवे चालू झाले पाहिजे. त्या एरियामध्ये असे कंजेस्टेड एरिया आहेत जिथे लाईटीचे पोल बसू शकत नाही. आम्ही तुम्हाला वारंवार विनंती केलेली आहे की ज्याच्यामध्ये प्रकाशनगर व विजय पाटील चाळ हे ते भिंत आहेत, त्या भिंतीवरती आम्हाला तुम्ही कशा लाईट बसून देण्यात येईल त्याची कृपा आम्ही तुम्ही मदत आम्हाला प्रभागामध्ये साहेब आता याच्या पुढे लाईट बंद झाली की आम्ही वारंवार मोर्चे काढू. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानला हलक्यात घ्यायचं काम नाही. उद्या आम्ही तुमचे सगळे वाभाडे बाहेर काढू. तुमच्याही खुर्चीचा आम्ही सन्मान करतो, आम्हालाही कळतं शासकीय खुर्ची काय असते, संविधानाने दिलेलं पद आहे तुम्हाला. ठीक आहे साहेब, हे शेवटची विनंती तुम्हाला विनंती करतो की ह्याच्या पुढे आम्हाला मोर्चा आणायची वेळ आणू नका, नाहीतर हे पाचशे हजार पाच हजार त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतात.
INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत तीन महिन्यांपासून बारकुपाडा, नितीन नगर, प्रकाशनगर, विघ्नहर्ता नगर, परांजपेचाळ, भोईरनगर अशा संपूर्ण प्रभागांतर्गत बंद असलेल्या पथदिव्यांमुळे सदर प्रभागात वाढत्या चोऱ्या, महिलांची छेडछाड तसेच रात्री बेरात्री कामावरून येणारे चाकरमानी, महिला, शाळकरी मुले तसेच ज्येष्ठ नागरिक यांची बंद असलेल्या पथदिव्यांमुळे प्रवासांतर्गत होणारा नाहक त्रास तसेच चोरांची भीती अशा व इतर अनेक गंभीर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्याच अनुषंगाने गत तीन महिन्यांपासून पालिका प्रशासनाकडे सदर गंभीर समस्येबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील सदर गंभीर समस्या मार्गी न लागल्यामुळे भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा तथा समाजसेवक भालचंद्र शेठ भोईर यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे तथा महिला अध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभागाविरोधात समस्त बारकूपाडा प्रभागातील असंख्य नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत विशेषतः महिलांच्या सक्रिय सहभागातून निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सदर संपूर्ण प्रभागातील बंद असलेल्या पथदिव्यांच्या अनुषंगाने पालिका प्रशासनाच्या विद्युत विभागाचा उपवासात्मक निषेधाच्या अनुषंगाने गळ्यात बंद असलेल्या बल्बची माळा घालून तसेच वारंवार फोन करून देखील फोन न उचलणाऱ्या पालिका प्रशासन विद्युत विभागातील अधिकारी तसेच स्टारलाइट कंपनीच्या कर्मचाऱ्यांविरोधात निषेधात्मक उपवासपूर्ण भूमिकेअंतर्गत खेळण्यातील मोबाईल दाखवत भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर आगळ्या वेगळ्या निषेध आंदोलनाअंतर्गत समाजसेवक अशोक सिनरप्पा, रमेश गवळी, किरण कांबळे, प्रवीण पोळ, हेमंत टेमकर, सौ कुलकर्णी, मीना दांडेकर, लता पवार, शिवानी धुळे तसेच नितीन नगर रहिवासी, प्रकाशनगर रहिवासी संघ, विघ्नहर्ता नगर, परांजपेचाळ, भोईरनगर, बारकूपाडा अशा समस्त प्रभागातील नागरिकांच्या सक्रिय सहभागातून निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच सदर निषेध आंदोलनांतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. संपूर्ण प्रभागांतर्गत गत तीन महिन्यांपासून बंद असणारे पथदिवे लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी मागणी देखील भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी पालिका प्रशासनातील विद्युत विभागातील अधिकाऱ्यांना धारेवर धरीत करण्यात आली. तसेच सदर गंभीर समस्येबाबत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य कार्यवाही अंतर्गत बंद असलेले पथदिवे त्वरित सुरू न झाल्यास समाजसेवक भालचंद्र शेठ भोईर यांच्या प्रमुख अधिपत्याखाली भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश नलावडे यांनी पालिका प्रशासन अधिकाऱ्यांना दिला. तसेच सदर प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा तसेच सुव्यवस्थेला पालिका प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल असा इशारा देत गत तीन महिन्यांपासून सदर बंद असलेले पथदिवे त्वरित सुरू करण्याबाबतच्या आशयाचे निवेदन देखील यावेळेस भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून पालिका प्रशासनातील विद्युत विभागातील अधिकाऱ्यांना देण्यात आला. Bureau report, India Times News.
Ambernath नगरपालिका विद्युत विभागाचा निषेध, निषेध. अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभागाचा निषेध, निषेध. मी हे सूर्यनारायणा, हे सूर्यदेवा, मी तुझ्याकडे प्रार्थना करतो की बाबा ज्या प्रकारे तू दिवसातले चो सोळा तास आठ तास तू आमच्यासाठी सेवेसाठी असतोस, आता याच्या पुढे आमच्या बारकुपाड्यासाठी कृपया रात्री पण येत जा, कारण आमच्या स्टार लाईट वाले असतील, नगरपालिका असतील, त्यांना लाईट चालू करायची अवस्था दिसत नाहीये. त्यामुळे बाबा सूर्यदेवा, चंद्रदेवाकडून तर काय होणार नाहीये, तर तुझीच उपस्थिती गरजेची आहे. अशा आम्ही बारकुपाड्याला प्रार्थना करू याच्या पुढे आता सूर्यदेवाला. आपले सूर्यनमस्कार जेव्हा असतात ना उपवास, त्यावेळेस ही प्रार्थना करा की बाबा लाईटी काय लाग- लागणार नाहीये, तू चोवीस तास राहा आमच्याकडे.
आज सध्या तर तुम्हाला माहिती आहे की तुमच्या प्रभागामध्ये काम करण्यासाठी आलेले आहे. सकाळी आठ वाजल्यापासून ते प्रभागामध्ये तुमचं काम करत आहे, याबाबत तुम्हाला कळवले पण आहे.
हा, ओके. हा.
आता यापुढचं जे नियोजन आहे हे सर्वांनाच माहिती आहे की स्टारलाईट बाबत जी केस आहे कोर्टामध्ये चालू आहे.
हा. हा.
त्याच्याबाबत आम्ही आमच्याकडून पण आर्बिट्रेटर नेमला गेलेला आहे. त्याच्याबाबत सुनावणी आणि पुढचं कारवाई चालू आहे. याबाबत पुढील एक दोन महिन्यामध्येच नवीन निविदा प्रक्रिया याबाबत देखील कारवाई होईल.
हम्म.
आणि आम्ही स्टारलाईटचं जे टेंडर आहे हे रद्द करणे याबाबत जे आर्बिट्रेटर नेमला आहे यांच्याकडून ज्याप्रमाणे आदेश प्राप्त होतील त्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई होईल.
सन्माननीय साहेब, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की मागील सहा महिन्यापासून आम्ही सर्वजण नागरिक आपल्याकडून हीच प्रश्नाची उत्तर ऐकतोय की आम्ही स्टार लाईटला बदलणार आहोत, स्टार लाईट बदलणार आहोत. नगरपालिका कोणाला कॉन्ट्रॅक्ट देते आम्हाला त्याशी घेणं नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला ओळखत नाही, आम्ही अंबरनाथ नगरपालिका विद्युत विभागाला ओळखतो. आमचा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला आहे, तुमचे उत्तर देण्याचा अधिकार आम्हाला आहे. आम्ही विचारत नाही कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की आमच्या प्रभागामध्ये लाईटी आता पुन्हा बंद झाल्या असतील तर आम्ही ह्याच्यापेक्षाही उग्र रूप धारण करून मोर्चा काढू. साहेब तर घ्यायला तयार नाही. साहेबांना मी मोबाईल देतोय. पोलीस प्रशासन
निवेदन मी घेईल.
एकच देतो साहेब, एकच देतोय. हा हा या, चला दोन तीन महिला पुढे या.
मी निवेदन स्वीकारणार आहे.
हा, माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे, आपण पाहू शकता की माझ्या गळ्यामध्ये.
निवेदन स्वीकारेन मी. मी निवेदन स्वीकारणार आहे याबाबत ते त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, कारण मी सध्यास्थिती तुमच्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे याबाबत आपणाला देखील कल्पना आहे.
हा मोबाईल कोणाचा? बर साहेब, मी तुम्हाला एक नमूद करू इच्छितो की आपण माझ्या प्रभागामध्ये आज सकाळी काम चालू करून काही हे मोठा झालेला नाहीये. आज आंदोलनाची वेळ आली म्हणून तुम्ही चालू केलेले. हे हे घडी घडी सांगू नका तुम्ही आम्हाला.
आपण आपले आपण जी मागणी केलेली आहे त्याच्याबाबत आम्ही काहीतरी सुरुवात करतोय याबाबत हे तरी आपणास मान्य आहे, बरोबर आहे.
हा, हे असं बोला, पण तुम्ही आमच्यावरती ही भाषा नका वापरू.
मग याच्या याच्याकरिता परत आपण ते मोबाईल देऊन हे करण्यात मला असं वाटत नाही. आपण निवेदन द्या हे योग्य आहे असं मला वाटतं.
हा बरं, ठीक ठीक आहे ठीक.
ओके,
तुमच्याही खुर्चीचा आम्ही सन्मान करतो, आम्हालाही कळतं शासकीय खुर्ची काय असते ती, संविधानाने दिलेलं पद आहे तुम्हाला. ठीक आहे साहेब, हे शेवटची विनंती तुम्हाला विनंती करतो की ह्याच्या पुढे आम्हाला मोर्चा आणण्याची वेळ आणू नका, नाहीतर हे पाचशे हजार पाच हजार त्याच्यापेक्षा जास्त होऊ शकतात.
येस,
हां हां
त्याच्याबाबत कारवाई चालू आहे, अशी वेळ येणार नाही. आम्ही ह्या दोन महिन्याच्या पिरियडमध्ये आम्ही निविदा प्रक्रियेबाबत देखील कारवाई करू.
हां धन्यवाद मानतो. पण पुढचा मोर्चा साहेब ही भयानक असेल, मी तुम्हाला शब्द देतो. हा भालचंद्रभोईर प्रतिष्ठानच्या वतीने शब्द आहे.
नाही, त्याबाबत आपण दक्षता घेऊ.
ठीक. खरं म्हणजे ना आम्हाला एकच गोष्ट सांग विचारायची वाटते की या बारकूपाडा प्रभागामध्ये या स्टारलाईट असो या नगरपालिका विद्युत विभाग असो, त्यांना आमची दुश्मनी काय का काही विषय आहेत का यांचे? कारण प्र एंट्रीपासून ते एंडपर्यंत, शिवमंदिरापासून ते पूर्ण रिलायन्सपर्यंत सगळे पथदिवे बंद असतात त्यांचे. मागील दीड महिन्यापासून आम्ही यांच्यावर तक्रार करतोय की आमच्या लाईटी बंद आहेत, गल्ली लाईटी बंद आहेत, कोणत्याही या लोकांनी कुठलंही लक्ष दिलेलं नाहीये. अहो, आमचा गणपती उत्सव पण अंधारामध्ये घालवला या लोकांनी.
आणि या वेळेस जेव्हा आम्ही यांना निवेदन दिलं, सीओ साहेबांना सांगितलं की आम्ही शनिवारी तुमच्याकडे माणसं पाठवू, आज वार बुधवार आहे, आज बुधवारी यांचं काम चालू केलं या लोकांनी, आणि ते पण कशामुळं, आंदोलन केलं त्याच्यामुळं. मी नगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, सगळं कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांना एकच सांगेल, भालचंद्र भोईर प्रतिष्ठानला हलक्यात घेऊ नका. आमचं पत्र बोलत नाही तर आमचं तोंड पण बोलतं आणि आमचं तोंड आमचं पाठीमागं दिसतंय तुम्हाला.
तुमच्या हातात मोबाईल सुद्धा आहे, कसा मोबाईल आहे आणि तुमच्या गळ्यात बल्ब आहे, याचा काय नेमकं?
बल्ब का का साहेब माहितीये का, या लोकांना कळत नाही ना लाईटी बंद आहेत, त्याच्यामुळे यांना दाखवण्यासाठी हे बल्ब आणलेले आहेत. आणि आमच्या तक्रार ऐकण्यासाठी त्यांच्याकडे फोन उपलब्ध नसतील, फोन उचलले जात नाही, म्हणून आमच्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या तर्फे व संपूर्ण प्रकाशनगर रहिवासी संघ व बारकुपाड्यातर्फे आम्ही हे नगरपालिका अधिकाऱ्यांना मोबाईल गिफ्ट द्यायला आलोय की हे मोबाईल तरी घेऊन तुम्हाला लोकांना जाग येईल का नाही.
पालिका प्रशासनाने याच्याबाबत काय हे दिलेले तुम्हाला आश्वासन काय?
प्रत्येक प्रत्येक वेळेसारखं त्यांनी आपल्या लोकांचे विचार ऐकले आणि तोंडाला पानं पुसली. आता बघू त्याचं काय उत्तर होतंय. फक्त आज सकाळी त्यांनी काम चालू केलं ते पण आंदोलनाची जास्ती म्हणून.
अ, जर समस्या अ, अ, समस्याचं समाधान नाही झालं तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
साहेब, संपूर्ण अंबरनाथ समजतो आणि जाणतो, भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने जर का एकदा कुठला विषय हातामध्ये घेतला तर संपूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि ह्याच्यामध्ये जर का आम्हाला असं आढळलं की टाइम चालाव चालू आहे तर आज फक्त हे पन्नास ते शंभर आहेत, याच्यानंतर आम्ही दहा हजाराची पब्लिक आणू शकतो आणि आमची पब्लिक तेवढी जागृत आहे. पोलीस प्रशासनाने सांगितलं म्हणून फक्त इतके पब्लिक आहे, याच्यानंतर दहा हजाराची पब्लिक नगरपालिकेच्या गेटवरती असेल.
ओके.